आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण मेष राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण मेष राशीचं वार्षिक राशी भविष्य दोन हजार सव्वीस बघितलं नसेल तर कृपया वार्षिक राशी भविष्याचा तो व्हिडिओ अवश्य बघा आणि मग डिसेंबर दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य बघा. आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. सुरू करूया mesh rashi December दोन हजार पंचवीस. मेष राशीच्या दृष्टीने डिसेंबर दोन हजार पंचवीसचा विचार केला असता आपणास नोव्हे मार्च दोन हजार पंचवीसपासून शनीची साडेसाती सुरू आहे आणि या शनीच्या साडेसातीचा पहिलं चरण आपल्याला सुरू आहे आणि शनीच्या साडेसातीच्या पहिल्या चरणाचा परिणाम मार्च दोन हजार पंचवीसपासून कुठेतरी संघर्षमय काळ आपला सुरू आहे आणि आतापर्यंत नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कुठेतरी या संघर्षमय जीवनामध्ये आपण केलेल्या कर्माचा खरा पुरस्कार आपल्याला डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार आहे हे म्हणायला काहीही हरकत नाही. कारण तीन ग्रह आपल्या याच्यातले परिवर्तन करणारे तीन ग्रह डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भाग्यस्थानामध्ये परिवर्तन करताय आणि या तीन ग्रहांचं भाग्यस्थानामध्ये परिवर्तन झाल्याच्या नंतर महिन्याचा दुसरा पंधरवाडा मेष राशीसाठी फारच अनुकूल असा असणार आहे, त्याचा आपण विशेष फायदा घ्यावा. तर भविष्य सुरू करण्यापूर्वी, भविष्यकथन सुरू करण्यापूर्वी आपण ग्रह गोचराची स्थिती जाणून घेणार आहोत. चार डिसेंबरला गुरुदेव आपल्या मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करतायत. सहा डिसेंबरला बुधदेव आपल्या सप्तम स्थानामधून आपल्या अष्टम स्थानामध्ये वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. सात डिसेंबरला मंगळदेव आपल्या अष्टम स्थानामधून नवम स्थानामध्ये म्हणजे आपल्या भाग्यस्थानामध्ये धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. सोळा डिसेंबरला सूर्यदेवांचं राशी परिवर्तन सुद्धा धनु राशीमध्ये आपल्या भाग्यस्थानामध्ये होईल आणि वीस डिसेंबरला शुक्रदेवांचं राशी परिवर्तन सुद्धा धनु राशीमध्ये आपल्या भाग्यस्थानात होईल. आता भाग्यस्थानामध्ये तीन ग्रहांचं राशी परिवर्तन महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय आणि या भाग्यस्थानामध्ये आपल्याला तीन ग्रहांचं हे परिवर्तन अतिशय लाभफलदायक असणार आहे, त्याचा आपण विशेष फायदा घ्यावा. तर सुरू करूया मेष राशीचे डिसेंबर दोन हजार पंचवीसचे भविष्य. तर बघा, सुरुवातीला आपल्या लग्नस्थानामध्ये मंगळदेव म्हणजे मेष राशी विराजमान आहे. तर हे मंगळदेव जे आहे मेष राशीचे हे आपल्या अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. आता मंगळदेवांची अष्टम स्थानामध्ये ही स्थिती कुठेतरी आपल्यासाठी विशेष लाभफलदायक आहे. कोणताही ग्रह अष्टम स्थानामध्ये जेव्हा येतो तेव्हा तो बॅड रिझल्ट देतो हे आपल्याला माहिती आहे, पण याचे परिणाम आपल्याला कुठेतरी आपल्याला चांगलेच मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. कुठेतरी विचार मंथन करण्याचा हा वेळ आहे, कारण अष्टम स्थानामध्ये आपली वृश्चिक राशी येते, मंगळाची दुसरी रास येते आणि मंगळाच्याच राशीमध्ये मंगळदेवांचं विराजमान होणं अष्टम स्थानामध्ये हे आपल्याला कुठेतरी अतिशय गहन विचार करायला या महिन्यात लावणार आहे. आतापर्यंत मार्च दोन हजार पंचवीसपासून आतापर्यंत आपल्या केलेल्या कर्मांमध्ये कुठे कुठे आपल्या चुका झाला, या चुका जेवढ्या झाल्या तेवढ्यांचं विचार मंथन करण्याचा काळ कुठेतरी ह्या महिन्याचा पहिला पंधरवाडा आहे असं म्हणायला हरकत नाही. सात डिसेंबरला मंगळदेव सुद्धा आपल्या भाग्यस्थानात जातील, त्यामुळे महिन्याच्या सुरुवातीचे सात दिवस म्हणजे महिन्याचा पहिला आठवडा हा कुठेतरी आपला विचार मंथन करण्याचा आहे आणि ते विचार मंथन करून योग्य ते रिझल्ट्स पुढे कसे मिळवायचे आणि कर्माची गती आपली कशी वाढवायची, त्याच्यामध्ये कोणकोणते नवीन चेंजेस करायचे आणि ते चेंजेस करून कसं आपला लाभ साधून घ्यायचा, पदरात टाकून घ्यायचा, याचा कुठेतरी विचार महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये पाहायला मिळेल आणि दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये अतिशय लाभदायक परिणाम त्याचे आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे कुठेतरी आपण जे आतापर्यंत करता आहे ते आपल्याला कुठेतरी त्यामध्ये बदल करण्याची गरज आहे, कुठेतरी नव्या स्किल्स शिकायची गरज आहे आणि त्या स्किल्स आपल्या कामामध्ये इम्प्लिमेंट करून आपल्याला कशी गती मिळवून घेता येईल ह्याचा विचार या महिन्यात आपल्याला करायचा आहे. आपल्या हेल्थ पॉईंट ऑफ व्ह्यू विचार केला असता आपलं स्वास्थ्य या महिन्यामध्ये चांगलं राहील, पण आपल्याला पोटाची विशेष काळजी घेणं बंधनकारक आहे आणि डोळ्याची सुद्धा काळजी घेणं बंधनकारक आहे. डोळ्यांमध्ये थोडीशी आग आपल्याला जाणवू शकते या महिन्यामध्ये आणि पोटाचे विकार सुद्धा संभवतात, त्यामुळे बाहेरचं खाणं या महिन्यामध्ये आपल्याला टाळायचं आहे. जोपर्यंत मंगळदेव आपल्या अष्टम स्थानात आहे तोपर्यंत आपल्याला ही विशेष काळजी घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे महिन्याचा पहिला पंधरवाडा आपल्या तब्येतीच्या बाबतीत, पोटाच्या बाबतीत इतका अनुकूल नाही, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर आपलं धनस्थान येतं दुसरं. धनस्थानाचा स्वामी शुक्रदेव आपल्या अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. आता शुक्रदेव जोपर्यंत अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे म्हणजे वीस डिसेंबरपर्यंत आपल्याला अतिशय विचार विनिमय करूनच कोणत्याही पैशाला खर्च करायचा आहे आणि गुंतवणुकीसाठी सुद्धा हा विशेष असा शुभफलदायक काळ नाही. वीस डिसेंबर नंतर गुंतवणुकीसाठी अतिशय अनुकूल काळ आहे, त्यामुळे आपल्याला एखादी मोठी गुंतवणूक या महिन्यात करायची असेल तर वीस डिसेंबर नंतर आपल्यासाठी ते शुभफलदायक असेल. त्यानंतर वाणीच्या दृष्टीने विचार केला असता आपल्या वाणीवर कुठेतरी कंट्रोल ठेवण्याची गरज आपल्याला महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात बनलेली आहे, नाहीतर आपल्या फॅमिलीमध्ये वादविवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर तृतीय स्थान, तृतीय स्थानाचा स्वामी बुधदेव आपल्या सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे. आता बुधदेव सप्तम स्थानामध्ये सहा डिसेंबरपर्यंत विराजमान आहे, त्यामुळे आपल्या कम्युनिकेशन रिलेटेड आपण एखादं कार्य करत असाल की जिथे कम्युनिकेशनची खरी गरज पडते त्यांच्यासाठी महिन्याचा पहिला आठवडा हा अतिशय शुभफलदायक आहे. त्याची मीडिया रिलेटेड जे लोक कामं करतायत, यूट्यूब रिलेटेड कामं करतायत, अशा लोकांना सुद्धा महिन्याचा पहिला आठवडा हा अतिशय शुभफलदायक असेल. त्यानंतर बुधदेवांचं राशी परिवर्तन वृश्चिक राशीमध्ये होईल तेव्हा आपल्याला पराक्रमामध्ये कुठेतरी वृद्धी करण्याची गरज आहे, आळसपणा आपल्याला कुठेतरी सोडायचा आहे असा सल्ला आपणास या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. जेवढे आपण या महिन्यात आळशी बनाल तेवढं पुढचं जे वर्ष आहे दोन हजार सव्वीस ते आपल्याला कुठेतरी खराब जाईल, कारण वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये कर्माला कर्माची विशेष साथ आपली लाभली पाहिजे, तेव्हाच आपल्याला भाग्याची विशेष साथ मिळणार आहे. शनिदेव वक्री असतील पुढच्या वर्षामध्ये तर शनिदेवांच्या वक्री अवस्थेचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. आपल्या कर्मामध्ये वृद्धी करून भाग्याची उत्तम साथ आपल्याला घ्यायची आहे. असा काळ मेष राशीला मिळणे नाही. जून दोन हजार सव्वीस नंतर अतिशय शुभ काळ आहे, आपण वार्षिक राशी भविष्यामध्ये बघितलेलंच आहे. आता चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानामध्ये गुरुदेव विराजमान आहे आणि चार डिसेंबरला गुरुदेव वक्री अवस्थेत जाऊन आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान होतील. आता गुरुदेव वक्री अवस्थेत जाऊन परत मिथुन राशीमध्ये येऊन बसतील चार डिसेंबरला. याचा अर्थ असा की चतुर्थ स्थान हे आपल्या आईचं स्थान आहे, त्यानंतर आपल्या वास्तू, वाहन आणि जमिनीचं स्थान आहे. तर वास्तू, वाहन, जमीन रिलेटेड आपण विचार करत असाल तर महिन्याचा पहिला आठवडा आपल्यासाठी लाभदायक असेल, पण महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून पूर्ण डिसेंबर महिना वास्तू वाहनासाठी लाभदायक नाही. त्यामुळे विशेष आपण काळजी घ्यावी. महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर आपल्याला अतिशय घाई असेल कोणत्या गोष्टीची, वास्तू, वाहन खरेदी, जमीन खरेदी, तर त्यासाठी अनुकूल काळ तुमचा जोपर्यंत गुरुदेव आपल्या कर्क राशीत उच्चीचे आहे तोपर्यंत त्याचा आपण विशेष लाभ घ्यावा. चार डिसेंबर नंतर त्याच्यामध्ये फसवणूक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वास्तू वाहन घेताना आपण विशेष काळजी या महिन्यात घ्यावी. त्यानंतर पंचम स्थान, पंचम स्थानाचा स्वामी सूर्यदेव आपल्या अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. पंचम स्थान हे आपल्या लव्ह रिलेशनचं आहे, त्यामुळे आपण एखाद्या नवीन कोणत्या प्रेमामध्ये पडाल आणि त्या प्रेमामध्ये फसवणूक होण्याची शक्यता या महिन्यामध्ये नाकारता येत नाही. प पंधरा डिसेंबरपर्यंत, सोळा डिसेंबरपर्यंत ही स्थिती बनलेली आहे, जोपर्यंत सूर्य आपल्या अष्टम स्थानात आहे. सूर्याचं राशी परिवर्तन आपल्या भाग्यस्थानात झाल्यावरती लव्ह रिलेशनमध्ये आपले जेवढे मनमुटाव आतापर्यंत चालू होते तो आपल्याला कुठेतरी सुधारताना दिसेल. आपल्या पार्टनरमधला ॲग्रेसिव्हनेस कुठेतरी कमी होताना महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात आपल्याला दिसेल. त्यानंतर शिक्षण संतती रिलेटेड सुद्धा विचार केला असता शिक्षणासाठी अतिशय अनुकूल काळ आपल्याला पंधरा डिसेंबर नंतर पाहायला मिळेल. त्यामुळे कॉम्पिटिटिव्ह एक्झामची प्रिपरेशन जे जातक करत आहे त्यांची एखादी गव्हर्नमेंट एक्झाम असेल तर पंधरा डिसेंबर नंतर त्यांची एखादी एक्झाम असल्यास ती एक्झाम कुठेतरी क्रॅक होण्याची संभावना बनलेली आहे. तो काळ त्यांच्यासाठी अतिशय शुभफलदायक असेल. गव्हर्नमेंट जॉबचं जे प्रिपरेशन करता आहे पंधरा डिसेंबर नंतर त्यांना नवीन गुड न्यूज याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर संततीसाठी विशेष असा अनुकूल काळ तुम्हाला पंधरा डिसेंबर नंतरच पाहायला मिळेल. त्यानंतर षष्ठ स्थान, षष्ठ स्थान हे आपल्या कर्जाचं स्थान आहे, त्यानंतर आपल्या रोगाचं स्थान आहे आणि त्याचा जो स्वामी आहे षष्ठ स्थानाचा बुधदेव हा महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपल्याला पहिल्या आठवड्यामध्ये आपल्या सप्तम स्थानामध्ये पाहायला मिळेल. तोपर्यंत कर्ज आपलं कसं नील होईल याची आपण विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर कुठेतरी डोकंदुखीची समस्या आपली वर निघू शकते. त्यानंतर बुधदेवांचं राशी परिवर्तन वृश्चिक राशीत होणारे सात डिसेंबर नंतर या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. त्यामुळे कुठेतरी कर्ज आपलं नील होत असेल तर या महिन्यात नील करून मोकळं व्हावं असा सल्ला आपणास देण्यात येत आहे.
त्यानंतर आपले हितशत्रू डोकं वर काढू शकतात, त्यामुळे कोणाच्याही नादी या महिन्यात आपल्याला लागायचं नाही आहे. हा महिना एखाद्या गोष्टीच्या नादी आपण लागले तर कुठेतरी त्याच्यामध्ये अडकण्याची संभावना आहे. त्यामुळे आपले आपले कर्म व्यवस्थित करून आपल्याला विशेष कसे फळे मिळवून घेता येईल या महिन्यात याचा आपल्याला विचार करायचा आहे. म्हणजे मेष राशीच्या जातकांनी विशेष करून या गोष्टींची काळजी घ्यावी की आतापर्यंत केलेल्या आपल्या कर्माचं मार्च दोन हजार पंचवीसपासून कुठेतरी भरपूर कर्म आपण केलेले आहे, पण आपल्या कर्मानुरूप फळं आपल्याला या वर्षामध्ये मिळालेली नाही. तर ती फळं आपल्याला चाखण्याची खरी संधी डिसेंबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यापासून सुरू होते आहे आणि ती जानेवारीपासून पुढे कंटिन्यू राहणार आहे. तर कुठेतरी या वर्षामध्ये आपण केलेल्या कर्माचा पक्षी समारंभ हा डिसेंबरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर पक्षी समारंभाला जायचं की एखाद्या गोष्टीमध्ये एखाद्या गोष्टीच्या व्यसनाच्या नादी लागून आपण आपलं आयुष्य खराब करून घ्यायचं, हे मेष राशीच्या स्वतः त्या जातकाच्या हातात आहे, तो काय करतोय. तर आपल्याला तर पक्षी समारंभालाच जायला आवडेल कुठेतरी, त्यामुळे त्याची विशेष काळजी आपण घ्यावी. आपल्या कर्माची खरी फळं आपल्याला मिळत आहे पंधरा डिसेंबरच्या नंतर. त्यानंतर सप्तम स्थान, सप्तम स्थान हे आपल्या विवाहाचं स्थान आहे. तर कुठेतरी या ठिकाणी विवाहासाठी अनुकूल अशा संधी ह्या महिन्यामध्ये मेष राशीला चालून येणार आहे. भाग्याने आपले विवाह होण्याचे संकेत या महिन्यात मिळत आहे, त्याचा विशेष आपण फायदा घ्यावा. आणि विवाह ज्यांचे झालेले आहेत, विवाहित मंडळींसाठी कुठेतरी मतभेदाची शक्यता या महिन्यामध्ये नाकारता येत नाही आणि आपल्या पार्टनरची तब्येतसुद्धा कुठेतरी बिघडण्याची शक्यता या महिन्यात आहे. तर एकतर मतभेद होतील किंवा तब्येत बिघडू शकते, त्यामुळे आपल्या पार्टनरकडे लक्ष देण्याची आपल्याला गरज आहे, विशेष काळजी घेण्याची आपल्याला गरज आहे. आणि कुठेतरी आपल्या पार्टनरवरती अति अजिबात अविश्वास या महिन्यामध्ये दाखवू नका, नाहीतर मतभेद होण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यासाठी ह्या विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपलं नवम स्थान भाग्याचं स्थान आहे. भाग्यस्थानात एवढे सगळे ग्रह येत आहेत. वीस डिसेंबर नंतर तीन ग्रह भाग्यस्थानात आहे, याचा विशेष आपल्याला फायदा होणार आहे. आणि त्याच्यात गुरुदेव आपल्या तृतीय स्थानात असतील आणि गुरुदेवांची सप्तम दृष्टी त्या भाग्यस्थानावरती पडते. इतका अनुकूल असा काळ तुम्हाला मिळणे नाही. त्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर आपल्याला काहीतरी बदल आपल्यामध्ये जाणवणार आहेत आणि विशेष बदल आपल्यासोबत घडणार सुद्धा आहे. त्यामुळे पण आपल्याला डिसेंबरचा दुसरा पंधरवाडा कसा गेला याची कमेंट सुद्धा आपण अवश्य करा डिसेंबर महिना संपल्याच्या नंतर मेष राशीच्या जातकांनी. त्यानंतर करिअर पॉईंट ऑफ व्ह्यू विचार केला असता करिअर स्थानाचा लॉर्ड जो आहे तुमचा शनिदेव, तो तुमच्या व्ययस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये तुमचे खर्चसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. वीस डिसेंबरपर्यंत तशी स्थिती बनलेली आहे. त्यामुळे योग्य ते खर्च कुठे खर्च करायचे आणि कुठे नाही करायचे आपल्याला कळलं पाहिजे. वीस डिसेंबरपर्यंत आपले अनावश्यक खर्च डोकं वर काढू शकतात. आपल्याला धनलाभाच्या विशेष संधी या वीस डिसेंबरनंतर मिळतील, पण त्याच्या आधी आपलं धन खर्च झाला नाही पाहिजे. बघा कसं आहे, टाकीत पाणी भरायच्या आधी टाकी जर आधीच अर्धी भरलेली असेल तर वरून पाणी जे येणार आहे अर्ध पाणी ते कुठेतरी आपल्याला शुभ फलदायक असेल. अर्धी टाकी जी भरलेली आहे ती आपण रिकामी करत आहात तर परत अर्धीच टाकी तुम्हाला भरेल. त्यामुळे ह्याची आपण विशेष काळजी घ्यावी. धनाचा संचय आपण करून ठेवावा वीस डिसेंबरपर्यंत, त्यानंतर धनामध्ये वृद्धी पाहायला मिळेल वीस डिसेंबरच्या नंतर. पण खर्चाचे योगसुद्धा या महिन्यात बनलेले आहे, त्यामुळे खर्च अतिशय विचार करून करायचे आहे या महिन्यामध्ये. त्यानंतर लाभस्थानामध्ये राहू विराजमान आहे. जो पण आपण काही एखादी गोष्ट विचार विनिमय पहिल्या आठवड्यामध्ये करणार आहात मेष राशीचे जातक, त्याचे अत्यंत शुभ परिणाम पूर्ण महिना तुम्हाला चाखायला मिळणार आहे. त्यामुळे काहीतरी कर्मामध्ये आपण बदल कराल, आपल्या स्किल्स इम्प्रूव्ह कराल, त्यासाठी विशेष हा काळ आहे. आर्मीमध्ये जे कामं करतायत, पोलीस भर पोलीसमध्ये जे कामं करतायत, त्यानंतर इंजिनिअरिंग रिलेटेड लोकांसाठी सुद्धा अतिशय शुभ फलदायक असा हा काळ असेल. याचा आपण विशेष याची फळे चाखायची संधी बिलकुल सोडू नये असा सल्ला आपणास देण्यात येत आहे. परदेश गमनाच्या दृष्टीने विचार केला असता वीस डिसेंबर नंतर आपल्याला ते शुभ फलदायक असेल, तोपर्यंत आपण विशेष काळजी घ्यावी. तर mesh rashi December दोन हजार पंचवीसची डिटेल भविष्यवाणी मी आपल्या चॅनलवरती सांगितलेली आहे. उपायांच्या दृष्टीने आपणास विचार केला असता दर मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करणं आपणासाठी बंधनकारक असेल आणि गणपती अथर्व शीर्षाचा डेली पाठ करणं आपल्यासाठी शुभ फलदायक असेल. आणि जेवढा या महिन्यामध्ये लाल रंगाचा वापर करता येईल, लाल रंगाचे आपण वस्त्र परिधान करू शकतात, तर लाल रंगाचा जेवढा आपल्या जीवनात वापर करता येईल तेवढा डिसेंबरमध्ये करून घ्या, त्याचा विशेष फायदा आपल्याला डिसेंबरमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण मंगळदेवांना आपल्याला एकदम उच्च अवस्थेमध्ये न्यायचं या महिन्यामध्ये, त्याचाच आपल्याला फायदा होणार आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वृषभ राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. Thank you so much.